भावसार क्षत्रिय समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. नाशिक रोड परिसर भावसार क्षत्रिय समाजाच्या वतीने समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत जेल रोड येथील भावसार सभागृहात मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते भावसार क्षत्रिय समाजाची कुलदेवता हिंगलाज देवीच्या प्रतिमेचे पूजन व आरती करण्यात आली. भावसार क्षत्रिय समाजाच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात येऊन नाशिक रोड विभाग भावसार क्षत्रिय समाजातील 2024 ते 2025 या शैक्षणिक वर्षातील नर्सरी ते पोस्ट ग्रॅज्युएट गुणवंत विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्याप्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे पाहुणे विनोद पानसरे, नाशिक रोड भावसार क्षत्रिय समाजाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट ज्योती रतनकुमार भावसार, कार्यक्रमाचे अध्यक्ष ललित कटारे, समाजाच्या विश्वस्त लीलावती देवीदास भावसार, सुभाष भावसार, महिला मंडळ अध्यक्षा दीपाली भोपे हे होते. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मान्यवर समुपदेशक विनोद पानसरे यांनी बालक पालक या विषयावर मार्गदर्शन केले.
म्हणजे आरोग्याची सुरुवात होते ती सर्वप्रथम आहारापासून. जो आपला आहार आहे, जो आपण पाल्यांना देतो, तो आहार कसा असला पाहिजे? तो संतुलित असला पाहिजे, तो बॅलन्स असला पाहिजे. यामध्ये तुम्हाला मी चौरंगी आहार ही कन्सेप्ट समजून सांगणार आहे. चौरंगी आहार की आपल्या पाल्याच्या आहारामध्ये दररोज ही चार रंग वापरली गेली पाहिजे. हे चार रंग वापरणे म्हणजे आपल्याला रंग टाकायचे नाही, तर त्या रंगांचा भाजीपाला, अन्नपदार्थ आपल्या मुलांना द्यायचे. जसा रंग असेल हिरवा, सर्व हिरव्या पालेभाज्या मुलांना खाऊ घालायच्या आहेत. त्यानंतर पिवळा, मग यामध्ये डाळीचं वरण असेल, त्यानंतर लिंबू असेल, आंबा असेल, यासारखे पदार्थ मुलांच्या आहारात किमान एक असलं पाहिजे दररोज. त्यानंतर पांढरा भात असेल, दुधाचे पदार्थ असतील, दही असेल किंवा कांदा असेल, आणि शेवटचा लाल, मग टोमॅटो असेल, गाजर असेल, बीट असेल किंवा लाल मिरची असेल. किमान ह्या चार रंगांचा कुठला पण एक रंग आपल्या आहारात असला पाहिजे. हे सगळ्यात महत्वाचं आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश सरागे, अर्चना अजय भावसार यांनी केले, तर आभार प्रदर्शन अजय भावसार यांनी केले. यावेळी नाशिक शहर भावसार समाजाचे अध्यक्ष संजय प्रयागे, समाजाचे पदाधिकारी प्रदीप बटले यांच्यासह नाशिक रोड भावसार क्षत्रिय समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य यांसह भावसार समाज बांधव व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. AMP news network, Nashik road.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.